नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामती. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत राहुरी, जिल्हा अहमदनगर, तालुका राहुरी येथे श्री खंडेराय देवस्थान यात्रा उत्सव सोमवार दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान राहुरी ग्रामस्थांनी आयोजित केलेला. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, एकोणतीस चार दोन हजार चोवीस वार सोमवार. कुस्त्याही तशाच बघण्यासारख्या घेतलेल्या आहेत. आणि हे मैदान कुस्ती हे जीवन यूट्यूब चॅनल मान्य श्री पैलवान रामदास सी देसाईचं कुस्ती हे जीवनचे सर्वेसर्वा या यूट्यूब चॅनलला राहुरीचं मैदान लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. या मैदानचे प्रमुख मार्गदर्शक आहेत मान्य श्री पैलवान रामचंद्र सारंग सर, राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेते कोल्हापूर, पैलवान दिलीप अण्णा टोनपे कोल्हापूर आणि त्यांचे सगळे सहकारी मित्रपरिवार मार्गदर्शक आहेत. आणि खरोखर कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत. बघूया आपण कुस्त्या कशा जोडलेल्या आहेत, कुणाची कुस्ती कोणाबरोबर आहे. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे, इंदापूर तालुका, हनुमान आखाड्याला सरावाला. अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली. त्यानंतर दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली मुंबई महापौर केसरी भारत मधने पैलवान, बारामती तालुका तालीम संघात सरावाला आहे. वागदगावचा सुपुत्र आहे, अतिशय लढाऊ पैलवान आहे, पण टक्कर आहे पैलवान विशाल भोंदू बरोबर हरियाणाच्या. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सुदर्शन कोतकर, नगरचा पैलवान, तो शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे पुण्याला. पण कुस्ती घेतलेली पैलवान युधिष्ठिर, दिल्लीचा पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान मुन्ना झुंझुरके, शिवरामदादा तालीम पुणे मुळशी तालुक्यातला पैलवान आहे, पण टक्कर आहे पैलवान रोह रोहल जात पैलवान बरोबर हरियाणाच्या. रोहेल जात अतिशय चांगला पैलवान आहे. मुन्ना झुंझुरकेची कुस्ती घेतलेली आहे. त्यानंतर खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. पैलवान कालीचरण सोलनकर महाराष्ट्र चॅम्पियन आहे, भगवंत केसरी किताबाचा मानकरी आहे, पण टक्कर आहे पैलवान प्रशांत जगताप बरोबर करमाळा तालुक्यातला पैलवान कुंभारगावचा इचलकरंजीला सरावाला आहे. त्यानंतर न कुस्ती घेतलेली आहे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन समीर शेख, खडकीचा पैलवान, सराव करतो हनुमान आखाड्याला.
पण कुस्ती घेतलेले पैलवान प्रसाद सस्ते बरोबर, तोही तेवढ्या तोला मोलाचा आहे, महाराज चॅम्पियन आहे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल मध्ये सरावाला आहे. अतिशय लढाऊ पैलवान दोन्ही सुद्धा खूप चांगली कुस्ती घेतली. त्यानंतर श्रीमंत भोसले इचलकरंजीचा पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत अतिशय चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत ओपन गटातून, पण टक्कर आहे पैलवान बाळू बोडके बरोबर. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये सरावाला आहे, महाराज चॅम्पियन आहे बाळू बोडके आणि नाशिकचा पोरगा आहे, अतिशय लढाऊ पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रोहन रडे ऑल इंडिया चॅम्पियन, पैलवान बाबासाहेब रानगे मोतीबाग तालीम कोल्हापूर, पैलवान सूरज मुंडे कोल्हापूर मुंडेआबाद तालीम, प्रदीप ठाकूर सांगली हंडे पाटील तालीम. त्यानंतर खाली कुस्ती घेतलेली बघण्यासारखी तोला मोलाची कुस्ती, दोन इंटरनॅशनल पैलवान आमने सामने आलेले. पैलवान संजय तनपुरे इंटरनॅशनल पैलवान आहे, पण टक्कर आहे पैलवान सोनबा गोंगाने बरोबर, तोही इंटरनॅशनल आहे, भारतीय सेना दलात सर्व्हिसला आहे सोनबा गोंगाने, खूप चांगली कुस्ती घेतली. त्यानंतर ना पैलवान सागर कोल्हे विरुद्ध सुनील नवले, एक तगडी कुस्ती आहे. पैलवान कौस्तुभ आंबेकर शुभम पाचोरे, पैलवान शिवतेज राऊत विकी जाधव, प्रतीक काळे किरण पाचोरे अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, एकोणतीस चार दोन हजार चोवीस सोमवार. सगळ्यांनी राहुरीला कुस्तीचं मैदान बघायला या. ठिकाण आहे बिहानी मळा, नांदूर रोड, जुने स्टँड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे. आपले नम्र श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट राहुरी. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या राहुरीला, हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.